इनफॅक्ट मला सांगायला हरकत नाही की 2014ला सुद्धा ज्यावेळेला ते मंत्री झाले त्यावेळेला सुद्धा मला मंत्रिपद मिळावं म्हणून त्यांचा प्रयत्न होता. एकनाथ शिंदे आणि उद्धवजी ठाकरे यांच्या दोघांच्या कामाच्यामध्ये किती तास दोघं काम करतात याच्यातच फरक आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे हे एक अत्यंत कृतिशील मंत्री असल्यामुळे उद्धव साहेबांचा त्यांच्यावर विश्वास होता आणि त्याचप्रमाणे आम्हालाही ते विरोधी पक्षनेते किंवा मंत्री म्हणून सहकार्य देत होते.
तर एकनाथ शिंदेंच्या आत्तापर्यंतच्या गेल्या 1.5-2 वर्षामध्ये कोणतं समाजकारण तुम्हाला जाणवलं की जे तुम्हाला जे शिवसेनेकडनं अपेक्षित होतं, उद्धव ठाकरेंकडनं अपेक्षित होतं?
नाही, मुळामध्ये एक लक्षात घ्या की एकनाथ शिंदेंचा आणि माझा परिचय पण 20 वर्षाचा आहे. असं नाही आहे की ते मुख्यमंत्री झाले आणि गुवाहाटीला गेला आणि माझा परिचय झाला. ते विधानसभेत ज्यावेळेला होते तेव्हा मी विधान परिषदेत होते आणि 2005पासून सातत्याने आम्ही संपर्कात आहोत. इनफॅक्ट मला सांगायला हरकत नाही की 2014ला सुद्धा ज्यावेळेला ते मंत्री झाले त्यावेळेला सुद्धा मला मंत्रिपद मिळावं म्हणून त्यांचा प्रयत्न होता त्यावेळेला.
अच्छा.
आणि उपसभापती जेव्हा मी झाले त्यावेळेला सुद्धा उद्धव साहेबांच्याकडे शब्द टाकण्यामध्ये ते होते आणि त्यामुळे एकनाथ शिंदे आमचे कलिग होते.
अच्छा.
मी संपर्क प्रमुख असताना सुद्धा त्यांना इथे बोलावलेलं होतं आणि ठाण्यामध्ये त्यांनी जसं काम उभं केलं तसं पुण्यामध्ये त्यांचा उपयोग होईल अशी आमची भूमिका होती.
ओके.
तेही मला तिथे देवीच्या आरतीला किंवा कार्यक्रमाला बोलवायचे, महानगरपालिकेच्या प्रचारात आम्ही जात होतो. त्यामुळे एकनाथ शिंदे हे एक अत्यंत कृतिशील मंत्री असल्यामुळे उद्धव साहेबांचा त्यांच्यावर विश्वास होता आणि त्याचप्रमाणे आम्हालाही ते विरोधी पक्षनेते किंवा मंत्री म्हणून सहकार्य देत होते.
ओके.
त्याच्यामुळे असं काही नाही आहे की उद्धव साहेब आणि एकनाथ शिंदे अशी आपण तुलना करावी. पण मला दुसरं असं जरूर वाटतं की एवढ्या आमदारांना, 40-50 आमदारांना सांभाळत असताना काही कमी जास्त गोष्टी झाल्या तर शेवटी दोन व्यक्तींमध्ये काही फरक असतो.
बरं. हो. बरं.
पण अगदी महत्त्वाचा फरक असा आहे की एकनाथ शिंदे आणि उद्धवजी ठाकरे यांच्या दोघांच्या कामाच्यामध्ये किती तास दोघं काम करतात याच्यातच फरक आहे महत्त्वाचा म्हणजे.
अच्छा. ओके. तुमचा मातोश्रीवर चांगला दांडगा संपर्क होता ही चर्चा होती. रश्मी ठाकरेंचा काही या सगळ्या कालावधीमध्ये काही संभाषण तुमचं काही झालं का?
रश्मी ठाकरेंचा एक 8 दिवस आधीच त्यांचं माझं थोडं फोनवर बोलणं झालं होतं. त्यांना असं वाटत होतं थोडं माझ्यात अंतर पडत चाललं आहे त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये. तर मी त्यांना म्हटलं मी एकदा भेटून तुम्हाला सांगते सगळं काय वाटतंय ते मला. पण मग तशी काही वेळ आली नाही जायची आणि सांगायची, कारण सांगूनही काही पॉईंट नव्हता त्याच्यामध्ये. पण त्यांना वाईट वाटलं, बरंचसं वाईट वाटलं. त्यांनी मग ABP माझाच्या त्या कार्यक्रमाच्या नंतरही त्यांनी कॉल केले होते, पण मी काही घेतले नाहीत ते. पण मला असं वाटतं की त्या खूप नाही काय तर ते खूप साधेपणाने सगळं बघतात.
का नाही घेतले कॉल?
त्यांना असं वाटतं की समजूत त्यांनी घातली की सगळी पटेल. पण काही राजकीय इश्यू असतात. आता 370 कलम किंवा तलाक पीडित महिलांचा प्रश्न, याच्यावरती या वैचारिक भूमिकांमध्ये वहिनी काय करणार?
मग शिवसेनेने कुठं विरोध केला पण 370 हटवण्याला?
विरोध करणं आणखीन जे करतायत भूमिका त्यांचंच रोज चारित्र्यहनन करणं, या दोन गोष्टींच्यामध्ये हे आहे ना, म्हणजे एकमेकाचा विरोध आहे, विरोधाभास नाही आहे, विरोधी भूमिका आहे, विरोधच भूमिका आहे.
हो. बरं, अच्छा. ओके. विरोधच आहे. हो, बरोबर.
त्यांना आपण वाटेल ते बोलतोय, त्याच्यानंतर काही त्यांना नावं देतोय, तर ह्या अशाला ते जे करतायत अगदी रामजन्मभूमीच्याबद्दल, तर त्या संदर्भात सुद्धा कुठे उघडपणाने तर काही भूमिका येतच नाही ना याच्याबद्दल, आणि ती त्यांना घ्यायची नाही आहे.
येत असतील, बरोबर.
ते त्यांनी आज आता ठरवलेले साथीदार आपले कोण आहेत, तर त्यांनी साथीदार काँग्रेस आणि NCP ठरवलेले आहेत. उद्या एखाद्यास खूपच जड झालं तर ते म्हणतील आम्ही एकला चलो रे, असंही बोलू शकतात ते त्याच्यामध्ये.
अच्छा.
पण हे सगळं करत असताना मला जे एक सलगपणाने सुसूत्र पद्धतीने राज्यस्तरावर आणि देशस्तरावर राजकीय भूमिका घेत आहेत त्यांच्यावर काम करणं सोयीस्कर आहे असं वाटतं.
सोयीस्कर वाटतं.